मंडळी, परत एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आधारला PAN कार्ड लिंक आहे का, पॅन कार्डला आधार लिंक आहे हे कसे पाहावे? इन्कम टॅक्स डिपार्टमेंट या वेबसाईटवर यायचं आहे, यावर क्लिक करायचं आहे आणि नंतर असं खाली थोडंसं स्क्रोल केल्यानंतर इथं लिंक आधार टे स्टेटस असे दिसेल, यावर क्लिक करायचे आहे. यावर क्लिक केल्यानंतर एका ठिकाणी पॅन कार्ड नंबर आणि एका ठिकाणी आधार कार्ड नंबर हे दिसेल. इथे पॅन कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे. मी इथे पॅन कार्ड नंबर टाकलेला आहे आणि नंतर तुमचा जो आधार कार्ड नंबर आहे तो आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. अशा प्रकारे मी आधार कार्ड व पॅन कार्ड दोन्ही नंबर टाकलेले आहे आणि इथे व्ह्यू लिंक ॲड्रेस इथे क्लिक करायचे आहे. त्यानंतर असं एक इंटरफेस तयार होईल, your PAN already link given Aadhaar card. अशा प्रकारे तुमचं पॅन कार्ड आधार कार्डला लिंक आहे का नाही ते कळेल. तर याची डायरेक्ट लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे क्लिक करावे. धन्यवाद.